लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यामध्ये लाडली बहीण योजनेचा खूप मोठ्या प्रमाणात शुभारंभ झाला. त्याच्यामध्ये मंडळनिहाय सुद्धा कॅम्प घेण्यात आले होते. अरविंद पाटील निलंगेकर आणि संभाजी भैया निलंगेकर यांच्या प्रयत्नातून आत्तापर्यंत 50,000 महिलांना ऑनलाईन केलं गेलेलं आहे. आज आपल्यासोबत 50,000 महिला आहेत ज्यांचं ऑनलाईन झालेलं आहे आणि 51 म्हणजे आत्तापर्यंत 50,000 महिला आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय भावना आहे? आपला 50,000वा जो फॉर्म भरले गेलेला आहे आणि त्याचा आपल्याला सन्मानसुद्धा केला गेला आहे.
हां, तर माझा सन्मान केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. तर माझी बहीण लाडकी योजना, ह्या योजनेचा खूप सगळ्यांना फायदा होणार आहे, सगळ्या सर्वत्र माता भगिनींना. का बरं म्हणलं तर जे त्यांच्या छोट्या छोट्या अडचणी असतात दैनंदिन जीवनामध्ये, तर ते भागवले जाणार आहेत. आणि एक मोठी गोष्ट म्हणजे की बहीण हे एक पद मिळाले सगळ्यांना. आणि त्यांचा सगळ्यात आनंद म्हणजे काय, तर राखी पौर्णिमेच्या वेळेस हा सन्मान त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि ओवाळणी म्हणून जी भेट दिलेली आहे माझी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी, तर ते सगळ्यात जास्त पोहोचवण्याचं काम आमच्यापर्यंत आमच्या भैयासाहेबांनी केलं. गावोगाव कॅम्प वगैरे लावून त्यांनी आमच्यापर्यंत जास्तीत जास्त महिलांना कसा ह्या योजनेचा लाभ घेता येईल याच्यासाठी प्रयत्न केले. तर माझं मनापासून धन्यवाद भैयासाहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना.
महिलांमध्ये कशा प्रकारचा उत्साह आहे हा योजना चालू झाल्यापासून?
हीच योजना सुरू झाल्यापासून महिलांमध्ये ही योजनेचा लाभ मला मिळाला पाहिजे आणि माझी काय जी आर्थिक अडचण आहे ते माझी भागवली पाहिजे. म्हणजे ह्याच्यातून काहीतरी माझ्या घरामध्ये घर खर्चासाठी मला उपयोग होईल ह्याच्यासाठी, म्हणून प्रत्येक महिला ह्या योजनेचा लाभ घेतात. आम्ही आणि सहकार्य पण केलेत सगळ्यांनी. आणि प्रत्येक वेळेस काय होतं माहिती आहे का, योजना निघते पण त्याचा योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. पण ह्या वेळेस एवढा आनंद होतो की भैयासाहेबांनी कॅम्प लावून कुठेही गर्दी वगैरे न करता व्यवस्थित एकदम शांततेत ह्या योजनेचं म्हणजे
खरं तर आपल्याला रक्षाबंधनाची ही ओवाळणीच असं समजायला काय हरकत नाही, परंतु आपण भावाला आशीर्वाद देता, मग या सरकारला कशा पद्धतीने आशीर्वाद देणार आहात?
त्यांनी असंच आपल्या पाठीशी राहावं आणि त्यांनी असंच आपल्याला मदत करावी. आणि त्यांनी आपल्याला मदत केल्यानंतर प्रत्येक बहिणीला एखाद्या वेळेस एखाद्या बहिणीला भाऊ नसतो, त्यावेळेस भाऊ नसल्यावर ह्या भैयांनी जर आम्हाला बहीण म्हणजे भावाची कमतरता त्यांनी आमची पूर्ण केली. राखी पौर्णिमेला आम्ही राखी बांधते, आम्ही बहीण विचार करते की कुणाला आम्ही राखी बांधावं, पण नंतर आम्हाला ते हे होत नाही. त्यामुळं आम्ही ह्याने आम्हाला लाडकी बहीण केली आणि त्यांनी आमची भाऊ झाले. मग ह्यात आम्हाला मोठा सन्मान झाला, आम्हाला भाऊ भेटला, ह्यातच आमचा मोठा आनंद झाला ना.
आपण पाहिलं की सांगितलेलं आहे की या बहिणींना भाऊ नसतो आणि खरं तर शिंदे सरकार, छोटू भैया असतील, संभाजी भैया असतील, हे खरं तर खरा पाठीराखा भाऊ असल्यासारखं आज त्यांना समाधान व्यक्त होत आहे. आपण स्वतः भैयासोबत विचारतो. भैया, आपण सुरुवातीपासून योजना चालू झाल्यापासून याची पूर्णपणे चोख जबाबदारी घेतलेली आहे. कशा पद्धतीनं सुरुवातीला उत्साह होता आणि आज 50,000वी महिला आहेत, आजचा काय?
आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 50,000 आणि 50,001 अशा दोन माझ्या भगिनींचा बहुमान, सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर गेल्या 25 27 दिवसापासून निलंगा तालुका मतदारसंघ म्हणून अतिशय सूक्ष्म नियोजनच्या अंतर्गत आदरणीय मी तहसीलदार साहेब, BDO साहेब, CDPO साहेब आणि सर्व मंडळ अधिकारी, अंगणवाडी सेविका आणि सर्व अधिकारी अतिशय जागृत होऊन अंतर कॅम्पच्या माध्यमातून नोंदणी कसं लोकांना अडचण येऊ नये याच्यासाठी त्यांनी गेल्या 25 दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन कॅम्प घेण्यासाठी मानस आम्ही जे विनंती केली होती त्याला त्यांनी पाठबळ दिलं. त्याचबरोबर ही सामूहिक प्रयत्न आज निलंगा तालुका महाराष्ट्रामध्ये 50,000 आकडा गाठणारा पहिला तालुका. हे एकाचं कुणाचं काम नाही आहे, हे आमच्या सर्वांचं सामूहिक प्रयत्न. आमचे पदाधिकारी असतील, प्रशासन असेल, शासन आणि प्रशासन एकत्र चालल्यानंतर त्याचा काय दिसणार आहे त्याचं जे ज्वलंत उदाहरण म्हणजे निलंगा तालुका. त्याच्याबद्दल मी सामूहिक प्रयत्नाबद्दल सर्व निलंगा तालुक्यातली ज्या योजनेसाठी यांनी यांना पाठबळ दिलं सर्वांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री साहेब, एक शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा ह्या सर्वांचं ही योजना अतिशय चांगली योजना, ज्याच्यामुळे एक नवचैतन्य माता भगिनीमध्ये झाल्याबद्दल सरकारचंही याच्याबद्दल खूप खूप अभिनंदन करतो.
काल असा लोकांमध्ये संभ्रम होता की मराठीमध्ये ज्यांनी फॉर्म भरला आहे खरं तर तो फॉर्म रिजेक्ट होणार आहे अशी दिवसभर चर्चा होती, परंतु संध्याकाळी असं कळालं की आपण वरती बोललात मुंबईला आणि तो आता फॉर्मसुद्धा रिजेक्ट होणार. काय झालं?
ही गोष्ट मला कळल्यानंतर आदरणीय तहसीलदार साहेब कुलकर्णी साहेब मला निर्देशास आणून दिल्यानंतर जे आधार लिंकसाठी इंग्लिशमध्ये जो आपण ऑनलाईन भरतो आणि मराठीमध्ये भरतो, तर मराठीचं पण इंग्लिश अनुवाद करण्यासाठी हे लाभार्थ्यांनीच करावं अशा काही सूचना 29 तारखेला कळाल्या आम्हाला. पण त्याच्यावर तात्काळ आम्हाला कळाल्यानंतर ही परत कुठं तर माता भगिनीला अडचण होईल, कारण एवढा वेळ त्याच्यामध्ये गेला आहे आणि हा क्वांटम खूप मोठा आहे, त्याच्यामुळं कुठेही गैरसोय होऊ नये म्हणून मी माझे मित्र आहेत मंगेश चिवटे जे मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रमुख आहेत, त्यांना मी दूरध्वनीवरनं संपर्क साधला. त्यांनी OLD मुख्यमंत्री साहेबांचे अभिजितजी साहेब, त्यांनी कॅबिनेट चालू होती, कॉन्फरन्सवर घेतला, हा विषय त्यांच्या नजरेत आणून दिला. त्यांनी तात्काळ मुख्यमंत्री साहेबाला हे केले की याच्यामुळं खूप मोठी गैरसोय लाभार्थ्यांना आणि माता भगिनीला होणार आहे. ही तात्काळ त्यांच्या स्तरावर जे बँक स्तरावर ही सुधारणा करून कुठं लाभार्थ्यांना कुठे अडचण येऊ नये याची त्यांनी दखल घेतली आणि तात्काळ त्याच्यावर निर्देश काढले आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही योजनेचं जे मराठीचं इंग्लिशचं मराठीत, मराठीचं इंग्लिशमध्ये अनुवाद करायचं सूचना होती ती तात्काळ त्यांनी थांबवली आणि मराठीमधले पण अर्ज स्वीकारण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी निर्देश दिले.